काय नाव आहे?
नाव काय? नाव काय? नाव काय? नाव
नाम क्या है तेरा?
क्या हुआ?
नाम क्या है तेरा?
अनवर.
मराठी येते का? मराठी येते?
नहीं, मराठी नहीं.
किती वर्षापासून तू इथं? किती वर्षापासून?
पाच साल हो गए.
मग काही इतके दिवस काय करत होता तू? इतके दिवस काय करत होता?
क्या बोल रहे?
अरे, इतने दिन क्या कर रहा था तू?
मराठीत बोलायचं.
मुंबई में था.
हा.
अरे, मुंबई काय महाराष्ट्राच्या बाहेर आहे का?
आउटी आउटी.
हा, आवटी आहे ना?
हो ताई,
पैसे नाही द्यायचे, अजिबात पैसे नाही द्यायचे. लघवीला चाललेत ना तुम्ही?
आवटी.
पैसे नाही द्यायचे.
इथं काय पैसे काय ते बापाचं राज्य आहे का?
भाई, हम लोग काम पे अभी निकल अभी
हा. जा, कोण आहे? बोलो, कोण आहे? जा.
त्या आवटी कोण आहे त्याला फोन लाव.
अभी निकल जाए. हम लोग क्या है, काम पे हो. उनको बुलाओ यहाँ पे. पैसे क्या देते?
महिला लघवीला जातात, लघवीला जातात महिला. महिलांकडून पाच रुपये काय घ्यायचं कारण आहे?
पाच पाच रुपये.
हा?
कोण बोला?
कशाला पाहिजे सांगा मला. बरोबर आहे का नाही?
कोण लिया?
हा? आता आता वाजविले.
ए, काय रे? काय?
कभी लिया पैसा?
हा, ए, आवाज चढलो फाट कर.
भाई, दादा, हॅलो.
हा. इथं काय?
हमेशा आते, हमेशा लेता है पैसा.
आयरे गैरे पक्षाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची माणसं आहेत आम्ही, कळलं का?
नाही, येऊ दे ना, कोण येते?
बोलव, तुला कोणाला बोलवायचं त्याला.
बरोबर, हम लोग काम पे इधर पैसे का महिला.
ए, निलेश, ये इकडे.
आवाज चढून बोलतो का?
काय निलेश, एक मिनिट. निलेश, काय झालं?
अरे दादा. का कितना लेते हैं?
हा?
दस रुपये लेते हैं ना?
हाँ.
पाच रुपये का?
कितने का लगा है?
अभी सेठ नहीं लेते हम लोग, क्या है?
ए, काय?
बघा, ते पाच रुपये बघा, पाच
काय? काय भाऊ ते? हो, घ्या काढून ते.
हम लोग काम पे हुआ अभी आ रहे हैं.
बोलव ना मग त्याला.
कोण आहे?
दहा रुपये घेतो, पाच रुपयाचा बोर्ड लावला.
अरे, इकडे जाऊ दे, पण इकडे तर नाही ना घेतले पाहिजे.
हा?
हे- हे जाऊ.
पैसे घेतात ते.
आमचं ते म्हणणं इकडे जाऊ दे म्हणून ते म्हणते, इकडे तर नाही घेतले.
इकडं महिलांकडून घ्यायचेच नाही पाच रुपये. ते बंद झालं पाहिजे, नाही तर आहे ना उद्या इथंच तुमचं कॉन्ट्रॅक्ट काय बंद होईल आणि सगळंच बंद होईल.
आ रहा है भाई, कोण आहे?
बोलो, कोण आहे?
एक मिनट.
कोणतरी ना.
आवटी है, राजुरी का है.
फोन कर उसको.
इधर राजुरी निघलाय का आता? नहीं नहीं, पीछे रहता है. चलो.
दहा रुपये.
आओ ना.
तेरे को कितना पगार है?
दस है.
हाँ, तो दस पगार किधर से आता है?
दस आहे, सगळे पैसे
अरे, महिला लघवीला जातात तर पाच रुपये घेतात हे लोक. काय घ्यायचं कारण आहे? जेंट्स. अरे, आता त्या देतात त्या कुठे? एक मिनिट हो मावशी, त्या मावशी नाव बघ. हो मावशी, हो.
हो.
पाच रुपये हे लोक घेतात, घेतात आहे का नाही?
पैसा अभी लिया कि पैसा अभी लिया?
आप भी क्या जान दे तू, इसके पहले लेता कि नहीं लेता? हाँ?
दोनच मिनिटं थांबू शकता का? दो- दोन मिनिटं आहे का वेळ तुमच्याकडे? दोनच मिनिटं, त्यांचं मालक येतो बघू.
हे लघवीला जायला महिलांकडून पाच रुपये घेतात, पुरुषांकडून घेत नाही. महिलांकडून काय घ्यायचं कारण आहे? हा?
इकडे पण दहा रुपये घेते.
काय कारण आहे?
तिकडे दहा रुपये आहेत का?
ए, आणि ऐक ना, ते का फोडलं तू?
काय म्हणतो का पाणी पाणी क्या करने का?
थांब, थांब, थांब.
थांब बे, मग इथे रिंग काय आला तू?
हा, दहा रुपये.
हे ना मागं पण एकदा बोललो होतो तुम्हाला, मागं वॉर्निंग दिली होती पक्षातर्फे, त्यावेळेस तुम्ही तरी तुमची मरण मनमानी करताय.
दादा, अभी आ रहा है, बात कर लो.
मराठीत बोलायचं, मराठीत बोलायचं.
जाऊन दे.
हे तुमचं राज्य नाही, आमचं महाराष्ट्र राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. महाराष्ट्र आमचा आहे, मराठ्यांचा आहे, तुमचा नाही. तुम्हाला जमत असेल ना तिकडे आहे घालायची.
तू पाच वर्ष काय करत होता भाऊ तू?
कुठे आहे आवटी? बोलव इथं.
निघतो गावाला उद्यापासून, हे थांबाय तुझी गरज पण नाही आम्हाला महाराष्ट्रात.
याला
मुंबईला होता, याला मराठी येत नाही का?
त्याला मराठी माणूस ठेवता येत नाही का?
हा?
हा?
तो आउटी है बाजू का.
फोन लागा.
आ रहा है, बोल रहा है पाँच
ते आपले. आपण याला ठेवलं नाही का?
चूक केली.
चुकी आहे ही, खरंच चुकी आहे.
काय आमच्या बोकंडी बसायला आले.
उद्या आहे ना, नाही नाही, एक काम करू दीपक भाऊ, उद्या इथं सरळ आपलं पक्षाचा बोर्ड लावू फ्रीमध्ये, महिलांसाठी वॉशरूम लघवीला आणि जेंट्सला फ्रीमध्ये.
पैसे महिलांसाठी नाहीये.
बस. नाही.
फ्री आहे सगळ्यांना.
हा, बस तेवढंच करायचं आपल्या पक्षात.
नाही, पैसे नाही.
कोण काय होईल ना मग बघू. हा?
पाचशे दहा रुपये.
इकडं पण दस रुपये काय घ्यायचे कारण आहे तेरे को? हा?
दादा, मालिक ने बोला, हम लोग क्या कहें, बोला ना.
पावती दिया क्या?
अच्छा, मालिक बोला.
पावती दे ना.
अभी आ रहा है, बोल रहे हैं.
नहीं नहीं, मालिक तेरे को बोला तू खा, तू खाएगा क्या? तू खाएगा क्या, बता मेरे को.
बराबर है, हम लोग काम कर रहे हैं.
हाँ? नहीं, एका पण लेडीज नाही नाही तर पैसे दिले आणि आम्हाला कळलं मग बघा.
पैसे घ्यायचे नाही आता.
बोलो, कॉन्ट्रॅक्टर कोणी बोलो.
नाही का, बोर्ड द्यायचा, लेडीजने पैसे द्यायचे नाही.
हा?
पैसे नाही द्यायचे.
बोर्ड लावायचा इथं आहे.
मग?
आणि तुला आणि आणि तुझ्या मालकाला आणि बाकी नाही करणार आम्ही. आज आणि तू घरी जायच्या लायकीचं बनणार आहे एवढं डोक्यात ठेव.
त्या दिवशी पप्पाने मला सांगितलं, म्हणतो अरे दहा रुपये घेतोय. म्हटलं काय कारण आहे? हा, विचारा. महिला जातात त्यांच्याकडून पाच रुपये यांना घ्यायचीच काय संबंध आहे? नारायणगावमध्ये फ्रीमध्ये आहे सेट, फ्रीमध्ये यावा का विचारा.
आहे ना.
हा?
फ्री. महिलांकडनं कुठे पैसे?
आता म्हणतो पैसे घेत नाही. आता आमच्या पुढे एक लेडीज पैसे द्यायला होती, म्हटलं मावशी पैसे नका देऊ, जावा. हा?
हो, पण बाकीचे लोक आपली फक्त मजा बघता, मी सुरू झालं. तू इथंच थांब, इथंच मालकाला बोल, इथंच इकडे होऊन जाईल सगळे.
आणि अजून आमची पोरं येतात.
अरे लेडीज जातात ना, पाच रुपये या करतात.
आम्ही थांबवलं तिथं.
हा? काय कारण आहे?
अजून
हा? मग
डबल काय काय?
बरं यांना कॉन्ट्रॅक्ट
लावलं ना.
ते खुडलं ना पाच पाच, ते खुडून दहा रुपये ते वीस करा आता.
कसं काय घेते वीस.
फक्त दोन दोन कर, दोनशे होते ना.